नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 26 June 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज आपल्याला बटाट्यांसाठी काय दर पाहायला मिळतो. त्याचबरोबर बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून तेजी मंदी पाहायला मिळते. आवक आज कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज पाहू शकता, आज 24 ते 25 गाड्यांची आपल्याला बटाट्यांसाठी आवक, गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर आज बटाट्यांच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळते. तर एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर कमीत कमी 25 रुपये ते जास्तीत जास्त 28 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजमध्ये बटाटा पाहायला मिळते. तर साधारणतः या बटाट्यासाठी साधारणतः 26 रुपये ते 27 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला आज दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याला साधारणतः आज या बटाट्यासाठी साधारणतः 25 ते 26 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आज थोडासा बदल पाहायला मिळते. तर काल जे मार्केटमध्ये आपल्याला बदल पाहायला मिळाला होता तो 22 रुपये ते जास्तीत जास्त 28 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला होता. परंतु आज या ठिकाणी आपल्याला बटाट्यांच्या गाड्यांची आवक कमी आहे. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आज आपल्याला जास्तीत जास्त 22-25 रुपये ते जास्तीत जास्त 28 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. यासाठी आपल्याला दर जे आहे ते या बटाट्यासाठी 25 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळते. तर आज जास्तीत जास्त बटाट्यांची आवक जी आहे ते आपल्याला कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला थोडीशी आज तेजी पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक ही या ठिकाणी आपल्याला कमी आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला 25 ते जास्तीत जास्त 28 रुपयापर्यंत किलो, 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आज बटाट्यांमध्ये तेजी आहे. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.